नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. कमिशन देवेंद्र फडणवीसपेक्षा मिशन देवेंद्र फडणवीस जर त्यांच्या जवळचे राबवणारे असतील, राबवत असतील तर मिशन देवेंद्र राबवणाऱ्यांना देवेंद्रजी कधीही नक्कीच दूर करणार नाहीत. पण आम्ही मिशन देवेंद्र फडणवीस राबवतो आहे असं सांगायचं आणि खुबीनं कमिशन म्हणून काम करायचं, थोडंसं उशीर होतो, पण देवेंद्रजींच्या ते नेमकं लक्षात येतं आणि मग ते या पद्धतीच्या स्वार्थी मंडळींना नक्कीच दूर करतात. माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो. विलास डांगरे, डॉक्टर विलास डांगरे यांना अलीकडे पद्मश्री मिळाली. अर्थातच नितीन गडकरी आणि देवेंद्रजी फडणवीस यांनीच त्यांच्या नावाची शिफारस केल्यामुळे ती मिळाली. डॉक्टर विलास डांगरे हे होमिओपॅथी क्षेत्रातले एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. म्हणजे सकाळी भल्या पहाटेपासून त्यांच्या त्या नागपुरातल्या दवाखान्याबाहेर पेशंट्सची प्रचंड गर्दी असते. किंबहुना त्या रांगेत जरी उभं राहिलं तरीही बरं वाटतं असा नागपूरकरांचा विश्वास असल्यामुळे ते अनेकदा केवळ रांगेत उभे राहतात आणि औषधं न घेता माघारी फिरतात, तरीही त्यांची तब्येत ठीक होते. याच पद्धतीचे होमिओपॅथीची प्रॅक्टिस करणारे आणि एकंदरच वैद्यकीय क्षेत्राला वाहून घेतलेले पुणे किंवा नारायणराव नारायणगाव भागातले डोळे फॅमिली, संघाचे कट्टर. एक दिवस डॉक्टर मनोहर डोळे यांचे चिरंजीव माझ्याकडे आले. आम्ही त्यानंतर फडणवीसांना भेटलो आणि डॉक्टर मनोहर डोळे यांच्या एकंदर त्यागाविषयी, हिंदुत्वाच्या भूमिकेविषयी आणि त्यांनी केलेल्या समाजसेवेविषयी सांगितलं. फडणवीसांना अर्थातच ते सारं ठाऊक होतं. शरद पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस, त्यांना राज्यात नेमकं कोण काय करतं आणि कोणाच्या हातून चांगली कामं घडतात हे तंतोतंत माहिती असतं. त्यामुळे डॉक्टर मनोहर डोळे यांच्याविषयी फार काही सांगण्याची गरज पडली नाही. पण त्यानंतर लगेचच याच फडणवीसांच्या शिफारशीवरून मागल्या वर्षी डॉक्टर मनोहर डोळे यांना पद्मश्री देण्यात आली. दुर्दैवानं त्यानंतर पुढल्या चारच महिन्यात ते देवाघरी गेले. मित्रांनो, असे कितीतरी कट्टर विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या किंवा हिंदुत्वाच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेतून अख्खा कुट अख्ख्या कुटुंबाचं बलिदान करणारे आपल्या या राज्यातले कितीतरी, त्यापैकी याच पद्धतीचे त्या पुण्यातले एकबोटे कुटुंबीय. म्हणजे पुन्हा एकदा फडणवीसांना माझा आग्रह आहे की त्या एकबोटे कुटुंबियांचा देखील या पद्धतीनं, त्या डोळे कुटुंबियांच्या पद्धतीनं तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे डॉक्टर गजानन एकबोटे असतील किंवा ज्योत्स्ना एकबोटे असतील त्यांच्या पत्नी, किंवा गजाननरावांचे बंधुराज कट्टर हिंदुत्ववादी मिलिंद एकबोटे असतील किंवा गजाननरावांची मुलगी निवेदिता, त्या साऱ्यांना मी जवळून ओळखतो. झपाटल्यागत ते हिंदूंची सेवा करत असतात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी झटत असतात. आता हेच ते मिलिंद एकबोटे ज्यांनी दोन हजार दोनच्या दरम्यान फलटणमधलं गोहत्या संदर्भातलं एक मोठं रॅकेट शोधून काढलं. जीवाची पर्वा न करता, चिंता न करता फलटणमधल्या कसायांवर हेच ते पुण्यातले मिलिंद एकबोटे तुटून पडले आणि त्यांनी गोहत्येच्या संदर्भातलं एक मोठं रॅकेट, त्याचं स्मगलिंग आणि त्यातून कसायांना होणारी करोडो रुपयाची जी मिळकत ते सारं शोधून काढलं. आणि या साऱ्या प्रकाराशी जेव्हा त्यावेळचे आमदार रामराजे निंबाळकर स्वतः आहेत हे त्या मिलिंद एकबोटे यांनी शोधून काढलं. आणि आश्चर्य वाटेल, जेव्हा कसायांच्या पाठीशी गोहत्या करणाऱ्या, घडवून आणणाऱ्या कसायांच्या पाठीशी निंबाळकर, रामराजे निंबाळकर किंवा त्यांचे बंधू ज्या पद्धतीनं खंबीर उभे होते, त्यावर मिलिंद एकबोटे यांनी त्यावेळेचे गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी यांच्याशी संपर्क साधला, पाठपुरावा केला. त्यांना रामराजे निंबाळकरांचे दुष्कृत्यांविषयी तंतोतंत माहिती दिली लालकृष्ण अडवाणी यांनी त्यावर सिरियस ॲक्शन घेतली आणि आश्चर्य म्हणजे दुसरे दिवशी ज्या रामराजे निंबाळकरांचा राज्याचे गृहराज्यमंत्री म्हणून शपथविधी होणार होता तो रद्द करण्यात आला. मित्रांनो, हे या पद्धतीचे गोमातेवर प्रेम करणारे मिलिंद एकबोटे. मिलिंद एकबोटे यांनी माझ्याकडे हे जे पुरावे पाठवले, त्यांनी जो आजतागायत सतत गोहत्या संदर्भात त्या आंदोलनाचा पाठपुरावा केला आहे त्याची माहिती मला दिली. त्यातली काही माहिती मी इथे तुम्हाला वाचून दाखवतो. दुष्काळामुळे किंवा शेतकऱ्यांना पैशांची गरज असल्यामुळे केवळ तीन ते पाच हजार रुपयाला शेतकरी, गरिबीनं पिडलेले शेतकरी केवळ तीन ते पाच हजार रुपयांमध्ये अनेकदा आपल्या ज्या भाकड गायी असतात त्या कसायाला विकून मोकळे होतात. परंतु त्या गायींपासून याच कसायांना पन्नास ते साठ हजार रुपये कमाई होते. कसायांच्या गल्लीत बांगलादेशी जोडपे राहतात. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्या या राज्यामध्ये गोहत्या घडवून आणणारे कसाई आहेत, मुसलमान कसाई आहेत, त्यांच्या गल्लींमध्ये, त्यांच्या परिसरात हमखास बांगलादेशी वास्तव्याला असतात. हे बांगलादेशी नाजूक पद्धतीनं देशी गायींच्या शरीरातील विशिष्ट भाग काढतात. या वस्तूंची चीनला चोरटी निर्यात होते आणि त्यासाठी दहा ग्रॅमला तीस हजार रुपये असा भाव मिळतो. गायींच्या शरीरातील हा भाग असाध्य रोगांवरील औषधं बनवण्यासाठी चीनमध्ये वापरला जातो. या घटकाची चीनमध्ये चोरटी निर्यात होते. डॉक्टर एकबोटेंच्या या माहितीमुळे मला खरोखर आश्चर्याचे धक्के बसले. पुढे त्यात असं सांगितलं आहे की गायीच्या शरीरातील रक्त काढून घेतलं जातं.
ते विविध औषधांच्या कारखान्यात विकलं जातं. हिमोग्लोबिन कमी असलेल्या पेशंट्ससाठी टॉनिक बनवण्यासाठी गायींचं हे रक्त वापरतात. या रक्ताच्या व्यापारातून कसायाला दहा हजार रुपये प्रत्येक गायीमागे मिळतात. त्याशिवाय कातडी आणि इतर साऱ्याच गायींच्या शरीरातून याच कसायांना पंधरा ते वीस हजार रुपये उत्पन्न होतं. गायींचे हाडं कसाई विकत नाहीत, ती इस्लाम मुसलमान आपली संपत्ती मानतात. सर्व कसाई कत्तलीनंतर साठलेली हाडं एकत्र करून खताच्या कारखान्याला विकतात आणि ते पैसे अतिरेक्यांच्या कारवायांना पुरवले जातात. आपल्या या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आजही थेट भारतीय जनता पक्ष सत्तेत असून देखील एखादेच एक बोटे की जे या पद्धतीनं गायींची कत्तल शोधून काढतात, पण राज्यात इतरत्र त्या पद्धतीचं वातावरण नाही आणि त्यातून गायींची हत्या केली जाते आणि एका गायीमागे हे मुसलमान कसाई लाखो रुपये कमावून मोकळे होतात. आश्चर्य म्हणजे जे मुसलमान कसाई गोहत्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत ते अब्जाधीश आहेत, करोडोपती आहेत आणि त्यांना आपलेच या निंबाळकरांच्या पद्धतीचे अनेक हिंदू आतून मोठ्या प्रमाणावर मदत करतात. अनेक हिंदू या मुसलमान कसायांच्या या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी नेमका हा व्यवसाय कसा चालतो ते शोधून काढणं गरजेचं आहे. जर निंबाळकर पद्धतीचे असे खानदानी राजघराण्यातले नेते, हिंदू नेते, थेट शिवाजी महाराजांचे नातेवाईक या पद्धतीनं ही अशी घृणास्पद मदत कसायांना करत असतील तर समस्त जे कडवे हिंदू आहेत त्यांची आपोआप मान खाली जाते. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही, हा विषय फार मोठा आहे आणि त्यावर मी तुम्हाला पुन्हा कधीतरी अतिशय भयावह आणि भयानक माहिती देणार आहे. तूर्त तेवढंच, नमस्कार.